वरणगावजवळ दोन मोटारसायकलींची समोरासमोर धाक, एक ठार, दोन जखमी, सरकारी दवाखान्यात डॉक्टर वेळेवर न आल्याचा आरोप. वरणगाव भुसावळ तालुक्यातील वरणगावजवळ आज सकाळी नागेश्वर मंदिराजवळ दोन मोटारसायकलींची समोरासमोर धाक झाली. या भीषण अपघातात शरद भास्कर पाटील व एकाहत्तर या वृद्धाचा जागीच मृत्यू झाला, तर बोदवड येथील दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातानंतर जखमींना तातडीने सरकारी दवाखान्यात हलवण्यात आले. प्राथमिक उपचारानंतर जळगाव येथे हलविण्यात आले आहे. ही घटना रविवारी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास घडली आहे. मात्र प्रत्यक्षदर्शी व नातेवाईकांनी वरणगाव ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर उशिरा आल्याचा गंभीर आरोप केला असून वेळेवर उपचार मिळाले असते तर मृत्यू टाळता आला असता, असे सांगितले जात आहे. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, वरणगाव.
सरकारी दवाखान्यातनं बोलत आहे. पहिला प्रश्न आमचा पेशंट आता गेलेला आहे, तर इथल्या दवाखान्यावर अशी कारवाई झाली पाहिजे की पेशंट आल्यानंतर पेशंट सिरियस होता तरी डॉक्टर लोक एकही जण इथं हजर नव्हते. पाऊण एक घंट्यानंतर डॉक्टर इथं आले आणि त्याच्यानंतर पेशंट गेल्यानंतर त्यांनी पेशंटला आतमध्ये घेतलं. याच्यावर काहीतरी कार्यवाही शासनाने केली पाहिजे. आज एक पेशंट गेला, याच्यानंतर दुसऱ्यांवर हे टाईम येऊ शकतो.
तुमचं नाव काय?
माझं नाव नरेंद्र चंद्रकांत पाटील, मी पेशंटचा पुतणी आहे.
आरोग्य खात्यावर एवढा पैसा खर्च करते, ग्रामीण जनतेपर्यंत सुविधा मिळत नाही. आज शेतकरी माणूस भुसावळून घरी जात असताना मोटरसायकलचा ॲक्सिडेंट झाला, त्याचा प्राण त्याला गमावा लागला. आपले अधिकारी कर्मचारी आरोग्य खात्याचे कोणत्याच बाबतीत सक्रिय नाही. प्रत्येक वेळेला आज नाही, आज घटना झाली, पण याच्या अगोदर सुद्धा इथे आलं तर इथे ट्रीटमेंट मिळत नाही. इथं सर्पदंश झाला, विंचूदंश झाला, त्याचं प- हे सुद्धा मिळत नाही, ट्रीटमेंट मिळत नाही. आणि आज तर घटना अशी झाली की एका शेतकऱ्याला यांच्या हलगर्जीपणामुळे काम प्राण गमावा लागला. तरी या कर्मचाऱ्यावर सर्वांवर अरे इथं घटना आज ॲक्सिडेंट झाली, पण साप चावला आता ॲडिशनल.
की तुम्ही हॉस्पिटलला या पेशंट अपघात झाल्यानंतर तिथे दखल घेतली नाही.
नाही, हे म्हणणे चुकीचं आहे. ॲक्च्युली जेव्हा अपघात झाला त्याच्या अगोदर प्रिआरेसचं पेशंट आलेलं असताना आम्ही ते अटेंड केलं, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर मी पंधरा मिनिटासाठी अं, <clears throat> माझ्या फ्रेश व्हायला गेलो होतो. तो फ्रेश व्हायला गेले असताना पेशंट आला आणि अं, तीन कॅज्युअलिटीज होते त्या त्यापैकी दोघांना हेड इंजुरी होती आणि एक अत्यवस्थ होता. आणि अत्यवस्थ पेशंटला ब्लिडिंग वगैरे खूप जास्त झाल्यामुळे, ठीक आहे, आमचे स्टाफ त्यांना अटेंड करण्याच्या याच्यामध्ये मला फोन करण्यास थोडा उशीर झाला आणि मला फोन केल्यावर एक दहा मिनिटात मी तिथं पोहोचलो. तोपर्यंत जनरल प्रॅक्टिशनर डॉक्टर फेबरे होते, त्यांनी त्यांचा ई सी जी काढला आणि ई सी जीमध्ये पेशंट्स डेड होता.
अं, जेव्हा पेशंट आला तेव्हा तो पेशंट पण एकशे आठला फोन करायला पाहिजे, ठीक आहे. आता पेशंट हेड इंजुरी किंवा अत्यवस्थ असताना आपण तिथून इथे येऊन आणि मग फोन करणं, त्यामुळे त्याचा डिले होऊन जातो. त्यापेक्षा प्रत्येकाने जिथं ॲक्सिडेंट होतोय तिथून जर तुम्ही एकशे आठला फोन केला, ठीक आहे, तर तुम्हाला ॲम्ब्युलन्स लवकर अवेलेबल होते. आणि अं, जी आपली हॉस्पिटलची ॲम्ब्युलन्स आहे, तर अं, आमच्या हॉस्पिटलच्या ॲम्ब्युलन्सचे जे ड्रायव्हर आहेत तर ते अं, सध्या रजेवर असल्यामुळे, ठीक आहे, आपण एकशे आठची ॲम्ब्युलन्सची सुविधा उपलब्ध करून देतो.